नमस्कार मंडळी, आजीबाईच्या बटव्यातील 70 रामबाण उपाय बघण्यासाठी आपल्या कुक विथ प्रियंका मराठीला लगेच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. नंबर 1, कापूरचा वास घेतल्याने थकवा दूर होतो आणि शरीरात ऊर्जा होऊ लागते, निर्माण होऊ लागते. तसेच बद्धकोष्ठता, ॲसिडिटीसारख्या समस्या असल्यास कापूरचा वास घेतल्याने पचनक्रिया लवकर सुधारते. नंबर 2, अंघोळ झाल्यानंतर तुरटीचा तुकडा ओला करून अंडरआर्म्सला घासल्याने दुर्गंधी निघून जाते व डागही निघून जातात. नंबर 3, जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर ऑलिव्ह ऑइलचा वापर करा आणि तेलकट पदार्थ जरा कमी खा. नंबर 4, ताकात 1 चमचा ओवा पावडर टाकून त्याचे सेवन केल्याने मूळव्याध लवकर बरा होतो. नंबर 5, मूळव्याधाचा धोका कमी करण्यासाठी फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि पातळ प्रथिने यासारख्या एकूण अन्नपदार्थाचे सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते तसेच कमी करण्यास मदत करते. नंबर 6, खजूर खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे पचनक्रिया बिघडते. नंबर 7, जीभ पांढरी असेल तर तोंडात फोडे येतात. नंबर 8, तडकलेलं अंड जर तुम्हाला उकडायचं असेल तर पाण्यामध्ये 1 चमचा मीठ टाकावे आणि मग नंतर उकडावे. नंबर 9, पोळ्या करताना पोळी झाल्यावर ती भाजताना तिला साजूक तूप लावले तर पोळी अधिक खमंग लागते. शक्यतो लहान मुलांना तूप लावूनच पोळी द्यावी. नंबर 10, रोज गव्हाची चपाती खावी, यामुळे तुमचे पोट नेहमी मजबूत राहते. नंबर 11, ब्लॅकबेरीचे सेवन केल्याने दाताची समस्या आणि श्वासाची दुर्गंधी दूर होते. नंबर 12, पाय आत येण्यासाठी रात्री हरभरे आणि शेंगदाणे भिजत घालावे आणि ते सकाळी उठल्यानंतर खावे. नंबर 13, हरभरा, जवस आणि मक्याचे पीठ मिसळून खाल्ल्याने साखर नियंत्रणात राहते. नंबर 14, हिरव्या भाज्या खाल्ल्याने ॲनिमिया होणार नाही. नंबर 15, खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. नंबर 16, हसण्याने मेंदूतील ताण कमी होतो. नंबर 17, जर तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल तर पित्तासाठी आमसुलाची कढी किंवा आमसूल पाण्यात घालून घ्यावं. सोलकढी, कोकम सरबत रोज घेतल्याने त्रास कमी होतो. नंबर 18, अंघोळीच्या पाण्यात सेंधव मीठ मिसळा. या मिठाच्या पाण्यात अंघोळ केल्याने रक्तप्रवाह सुरळीत होऊन गुडघेदुखी कमी होते. नंबर 19, ज्यांना मूळव्याधीची समस्या आहे त्यांनी बटाटा व मांसाहार खाणे टाळावे. नंबर 20, मोहरीच्या तेलात ठेचलेली लसणाची एक पाकळी टाकून गुडघ्यांना मसाज केल्याने सांधेदुखी दूर होते. नंबर 21, दुधात बडीशेप घालून दूध उकळून पिल्याने तर कंबरदुखी राहते. नंबर 22, रोज सकाळी आमोशापोटी उलटे लटकल्याने उंची वाढते.
नंबर 23, मुळ्याचा रस रोज पिल्याने पित्ताशयामध्ये खडे तयार होत नाहीत. नंबर 24, अंजीर खाल्ल्याने सुस्ती आणि मानसिक आजार डिप्रेशन लवकर कमी होते. नंबर 25, जास्त थंड पाणी पिल्यामुळे चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडतात. नंबर 26, कोथिंबीरचा रस डोक्याला लावल्यास टक्कल पडलेल्या व्यक्तीचे सुद्धा केस येतात. नंबर 27, गरम चपाती दह्याबरोबर कधीही खाऊ नये. नंबर 28, रोज कांदा खाल्ल्याने रक्तप्रवाह सुरळीत होऊन शरीरात रक्त वाढते. नंबर 29, जर नेहमी तुमचे हात थंड पडत असेल तर रक्ताची कमतरता असू शकते. नंबर 30, फळं खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नये, यामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो. नंबर 31, जास्त थंड पाणी पिल्यामुळे दात लवकर खराब होतात. नंबर 32, दूध अमृत समान आहे, म्हणून रोज दूध पिणे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. नंबर 33, केस लांब आणि दाट करण्यासाठी राईच्या तेलात दूध मिसळून लावल्याने फायदा होतो. नंबर 34, तुमचं डोकं वरच्यावर रोज दुखत असल्यास भात खाणे बंद करा. नंबर 35, भात खाल्ल्यावर लगेच पाणी पिऊ नये, यामुळे पोटाला त्रास होऊन अपचन होते. नंबर 36, कानात मळ झाल्यास 2 किंवा 3 थेंब राईचे तेल घातल्यास सकाळपर्यंत कानातील मळ कचरा बाहेर येतो. नंबर 37, ब्लँकेट कपड्याबरोबर कपाटामध्ये ठेवले तर दुसऱ्या कपड्यांना वास येतो. नंबर 38, गरम पाण्याबरोबर वेलची खाल्ल्याने ताक देऊन अशक्तपणा कमी होतो. नंबर 39, जर तुम्ही 40 पार केले असेल तर तुमच्या आहारातील प्रोटीनयुक्त पदार्थांचा अधिक समावेश करून घ्या, जसे की अंडे, चिकन, डाळी आणि कडधान्य तसेच फळे. नंबर 40, जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर ऑलिव्ह ऑइलचा वापर करा आणि तेलकट पदार्थ जरा कमी खा. नंबर 41, रात्री गरजेपेक्षा जास्त अन्न खाऊ नये. रात्रीच्या वेळी डाळी, हिरव्या पालेभाज्या आणि पोळी इत्यादी खावी, कारण या सहज पचतात. नंबर 42, रोज कडुलिंबाची पाने चावल्याने आणि कारल्याचा रस पिल्याने मधुमेह नियंत्रणामध्ये राहतो. नंबर 43, झोपण्यापूर्वी वॉक करणे तुम्हाला तणावमुक्त वाटण्यास मदत करते आणि त्यामुळे झोपसुद्धा सुधारते.
नंबर 44. दह्यामध्ये गुलाबाचा अर्क मिसळून चेहऱ्यावर लावा. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या लवकर कमी होतात किंवा कमी होतील. नंबर 45. दह्यामध्ये गुलाबाचा अर्क मिसळून लावल्यानंतर चेहऱ्यावरती टवटवीतपणा तसेच चेहरा तजेलदार दिसतो. नंबर 46. झोपताना डोळ्यातून अश्रू येत असतील तर मेंदू आणि डोळ्याची कमजोरी होऊ शकते. नंबर 47. दलिया हा असा नाश्ता आहे की डॉक्टरही रोज खाण्याचा सल्ला देतात. नंबर 48. नारळाच्या तेलाचे नखांवर मालिश केल्याने दृष्टी सुधारते. नंबर 49. हृदय निरोगी ठेवण्यासाठी हिरव्या भाज्या आणि ताजी फळे खावीत. नंबर 50. रात्री जास्त भात खाऊ नका आणि त्यामुळे पोटात जडपणा येतो आणि नीट झोप येत नाही. नंबर 51. खूप खोकला येत असेल तर टॉफीसारखा गूळ चोखल्याने किंवा चघळल्याने आराम मिळतो. नंबर 52. ऊसाचा रस पिल्याने डोळ्यात चमक येते. नंबर 53. अननसाचा रस पिल्याने हृदय आणि मेंदू निरोगी राहतो. नंबर 54. जर तुम्हाला झोपेचा त्रास होत असेल तर एका मिनिटासाठी झपाट्याने डोळे मिचकवत राहा, तुम्हाला लगेच झोप येईल. नंबर 55. जर तुम्हाला झोपेचा त्रास होत असेल तर एका मिनिटासाठी झपाट्याने किंवा 1-2 मिनटं हात चोळून डोळ्यावरती ठेवा, पटकन झोप लागेल. नंबर 56. माशाचा काटा जर घशात अडकला असेल तर गुळाचा वापर करा. नंबर 57. लसूण सोलून त्याच्या पाकळ्याद्वारे आणि खिडक्याजवळ ठेवा. दारे आणि खिडक्याजवळ ठेवा, यामुळे पाल दूर राहतील. नंबर 58. ज्या स्त्रिया पायात चांदीचे चैन घालतात त्यांच्या पायाला वेदनापासून मुक्ती मिळते आणि त्यांचे हाडेसुद्धा एकदम मजबूत राहतात. नंबर 59. ब्लॅकबेरीच्या वापराने दात किडणे आणि तोंडाची दुर्गंधी दूर होते. नंबर 60. फोन कॉलला नाही मी तुमच्या डाव्या बाजूने फोन कॉल आला तर तुमच्या डाव्या कानाने उत्तर द्या. नंबर 61. जर तुमच्यावर काळे झाले असतील तर संध्याकाळी तुमचे ओठ काळे झाले असतील तर संध्याकाळी ओठांवर दही क्रीम लावा आणि झोपी जा, तुमचे ओठ लाल होतात. नंबर 62. ताप, थकवा किंवा अशक्तपणा जाणवत असल्यास व्यायाम करू नका. नंबर 63. अंघोळीनंतर कानात मोहरीच्या तेलात भिजवलेला कापूर ठेवल्याने श्रवणशक्ती सुधारते. नंबर 64. काळे भिजवलेले हरभरे खाल्ल्याने मेंदू मजबूत होतो आणि स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. नंबर 65. दिवसभर बसून काम करणाऱ्या व्यक्तीने सकाळी वॉक करायला हवे. नंबर 66.
दह्यामध्ये बेसन उसळून किंवा मिसळून उटण्याप्रमाणे चोळल्याने त्वचा चमकदार होते किंवा दिसते. नंबर 67. सुरकुत्या नाहीशा करण्यासाठी हिरवी आणि पिवळी शिमला मिरची फायदेशीर आहे. नंबर 68. रात्री 4 बदाम खाल्ल्याने चेहऱ्याची त्वचा चमकदार आणि साफ होते. नंबर 69. ज्यांना मूळव्याधाची समस्या आहे त्यांनी गुळाचा सरबत अवश्य बनवून प्यावे. नंबर 70. जर तुमचे पोट वाढत असेल तर रोज कच्चा फाळसा खाल्ल्याने तुमचे पोट कमी होते. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला या महत्त्वाच्या टिप्स उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, तसेच शेअर करा आणि अशाच नवनवीन टिप्स बघण्यासाठी आपल्या Cook With Priyanka Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.